गाईज, आम्ही दिंडीसाठी पालखी सजवत आहोत. तिकडे हार गुंफत आहेत. गाईज, आणि फायनली आमची पालखी सजून झाली आहे, तरी थोडंसं काम बाकी आहे. गाईज, आम्ही रांगोळी काढत आहोत. गाईज, आम्ही फोटो आणि रील्स काढण्यासाठी चाललो. गाईज, फोटोग्राफी चालू झाली. गाईज, हे आहेत विठ्ठल रखुमाई. या आहेत आठवीतल्या मुली. आता थोड्याच वेळात आमची दिंडी निघेल. दिंडी निघलेली आहे आणि आम्ही लेझिम खेळत आहोत. थोडासा पाऊस आला आहे म्हणून आम्ही इथे थांबलो आहोत. आता आम्ही खूप थकलोय लेझिम खेळून, म्हणून आम्ही शाळेत आलोय. हे पहा, दिंडी तिकडे आहे.
आदर सत्कार आणि सन्मान आम्ही करत.
गाईज, फायनली चहा मिळाला.
तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी, मी बाबडा ससाग. तू.
गाईज, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपली व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय.